श्री स्वामी समर्थ. बाळा, सुखदुःख हे आयुष्याचे भागच आहेत, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, आम्ही सदैव तुझा हात घट्ट धरून ठेवला आहे आणि सदैव तुझ्या पाठीशी आहे. सृष्टी निर्माण करणाऱ्याला देव म्हणतात आणि आपल्या संकटांना हरणाऱ्यांना ब्रह्मांड नायक म्हणतात. बाळा, नेहमी लक्षात घे, कुणीतरी विचारलं की या जगात तुझं असं स्वतःचं कोण आहे, हसून सांग, माझे स्वामी नेहमी माझे आहेत आणि ते माझ्या सोबत आहेत. त्यांचा आशीर्वाद नेहमी माझ्या पाठीशी आहे. अरे भीतोस कशाला, मी आहे ना. फक्त निसंकोचपणे माझं नाव घे आणि बघ, तुझं दुःख कमी होतं आणि तुझ्या यातना कमी होतील आणि ज्या संकटातून तू तारणार आहेस ते स्वामी नाम तुला तारणार आहे. नियती रोज तुम्हाला परीक्षा घेत असते आणि असंख्य अडचणी तुमच्या वाटेमध्ये आणत असते. पण बाळा, एक गोष्ट लक्षात घे, हे दिवस खराब आहेत, पण तुझी वेळ जरी खराब असली, हे दिवसही बदलणार आहे आणि ही वेळही निघून जाणार आहे. बाळा, जसे संकट येतात तसे त्याच्यावर मार्ग देखील असतो आणि चांगले दिवसही येतात. आधी कुठल्याही गोष्टीचा त्रागा न करून घेता, विचार न करता, गोष्टी मनाला न लावून घेता तू स्वामींचं नामस्मरण करून बघ. ज्या गोष्टींची तुला आवड आहे त्या गोष्टीमध्ये रुची निर्माण करण्याचा प्रयत्न कर. जोपर्यंत तुम्ही या गोष्टीतून बाहेर पडणार नाही, स्वतःला धीर देणार नाही, सावरणार नाही आणि स्वतःवरती लक्ष केंद्रित करणार नाही, तोपर्यंत तुम्ही या गर्तेतून कधीच बाहेर पडणार नाही. लोकांना हेच तर हवं असतं. ज्यांच्याकडून तुम्हाला त्रास होतो किंवा जे तुम्हाला त्रास देतात त्यांना तितकंच हवं असतं की नेहमी तुम्ही त्रासात राहावं आणि कधी तुम्ही आनंदी राहू नये. त्यामुळं अशा लोकांचा विचार न करता तुम्ही स्वतःचा विचार करायला हवा. बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात घे, जे लोक शून्यातून विश्व निर्माण करत असतात आणि त्यांचे प्रयत्न सुरू असतात, ज्यांना कष्ट करण्याची तयारी असते, नेहमी समर्थ त्यांच्या पाठीशी असतात, त्यांचा परमेश्वर त्यांच्या पाठीशी असतो. कारण त्यांचा प्रामाणिकपणा, त्यांचा स्वभाव आणि त्यांचे काम करण्याची तयारी असते. ज्याच्या काही करण्याची तयारी नसते आणि ज्याला काही घडवायचं नसतं, करायचं नसतं, जो फक्त इतरांना बोलत असतो आणि जो स्वतः काही कर्तृत्व करण्याची क्षमता ठेवत नसतो. त्याचा मार्ग त्याच्यासोबत मोकळा असतो. त्याचा विचार तुम्हाला फारसा करायचा नाही आहे, कारण आयुष्यामध्ये खूप चढउतार येत असतात आणि प्रत्येक गोष्टीचा तुम्ही मनावर त्रास करून घेऊन त्या गोष्टी तुम्ही मनावर जितक्या रुजवाल तितक्याच वाईट गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडणार आहेत आणि नकारात्मकता घडणार आहे. मग तुमच्या आयुष्यामध्ये आलेले सुख, आनंद, चांगल्या गोष्टी तुमच्या आजूबाजूला घडत असतात, पण ते तुम्हाला कळून येत नाही आणि ते तुम्हाला दिसतही नाही. तुम्हाला दिसणार तो फक्त तुमच्या आयुष्यातला त्रास, अडचणी, आणि तुम्हाला असंच वाटत राहणार की इतरांच्या आयुष्यामध्ये खूप चांगलं घडतंय, खूप चांगला आनंद आहे, समाधान आहे, सुखशांती आहे, माझ्याच आयुष्यामध्ये अडचणी आहेत, दुःख आहे. कारण बाळांनो, अडचणी, दुःख हे तुमच्या मनामध्ये असतात, तुमच्या आयुष्यामध्ये नसतात. फक्त तुम्हाला शोधायचं आहे, कारण तुम्ही त्यामध्ये अडकून पडलेला असता, इतके गुंतून जाता की तुम्ही सतत तोच विचार करत राहता. नकारात्मकता तुमची पाठ सोडत नाही, कारण तुम्ही आयुष्याकडे सकारात्मकतेनं बघितलेलंच नसतं. तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात, तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये रुची आहे त्या गोष्टी करण्याचा तुम्ही प्रयत्नच करत नाही आणि त्यातून तुम्ही बाहेर पडण्याचा प्रयत्न करत नाही. त्यामुळं तुम्हाला या सगळ्या गोष्टीचा नेहमी त्रास होत राहतो आणि सतत अडचणी तुमच्या पाठ सोडत नाहीत असा तुमचा एक भ्रम होऊन जातो. या गोष्टीतून तुम्ही बाहेर पडण्याचा प्रयत्न करा, नामस्मरण करा आणि स्वतःची बुद्धी चालवा. मग बघा तुमच्या आयुष्यामधल्या अडचणी कशा नाहीशा होतात. आयुष्यामध्ये कितीतरी उणीवा असतात, संकटं असतात, प्रत्येक गोष्टीमध्ये माणसाला कमतरता ही जाणवतच असते. पण याचा अर्थ असा नसतो की आपण कुठल्याही गोष्टीचा जास्त अतिरेक करायला हवा, कारण कुठल्याही गोष्टीचा अतिरेक केला की तो कधीतरी नाहीसा होतच असतो. मग आपल्या आयुष्याचंही बाळा तसंच आहे. कधी काय घडेल हे सांगता येत नाही, कारण कोणी कोणाचं भविष्य बघितलेलं नसतं, पुढे काय होणार आहे हे माहिती नसतं. पण पाठीमागे काय घडून गेलं याचा अनुभव तरी आपल्याकडे असतो. त्यातूनच तुम्हाला शिकायचं आहे आणि झालेल्या चुका पुन्हा करायच्या नाही आहेत, त्या सोडून पुन्हा तुम्हाला चांगल्या मार्गाने पुढे चालायचं आहे. मग तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्या चांगल्या गोष्टी घडतील आणि सकारात्मकता राहील. बाळा, नेहमी लक्षात घे, जास्त त्रागा करून घेऊन, जास्त विचार करून घेऊन त्याचा अतिरेक तुझ्या मनावरती होणार आहे आणि अशा गोष्टींचाच माणसाला तिटकारा वाटू लागतो आणि माणूस त्यामध्ये इतका अडकून जातो की बाळांनो, तुम्हाला त्यातून बाहेर पडण्याचा देखील मार्ग सुचत नाही. अशा वेळी तुम्ही फक्त स्वामींचं ध्यान करा आणि स्वतःच्या मनाला एकदा विचारा की मी काय होतो आणि काय करत आहे, मला काय करायला हवं किंवा काय करायला नको. बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात घे, रस्ता खराब लागला म्हणून आपण कधी मागे वळतो का? तर नाही, आणि मागे वळूनही नाही चालत नाही. आपली गती कमी करायची आणि पुढं आपण चालत राहायचं. मग पुढं कदाचित आपला मार्ग चांगला असेल आणि रस्ता देखील आपल्या मनासारखा असेल.
तर त्यासाठी तुम्हाला आधी कितीतरी अडचणी येतील, कितीतरी संकट येतील, कितीतरी मार्ग खच्चीकरण करणारे लोक तुमच्यासमोर येतील. पण बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, तिथे तुम्हाला तुमचं धैर्य सोडायचं नाही आहे, तुमचा संयम सोडायचा नाही आहे आणि तुमच्या मार्गावरती तुम्हाला चालत राहायचं आहे. कारण मार्गामध्ये जर अडचणी आल्या तर तुमची गती तुम्हाला कमी करायची आहे आणि त्याच गतीने तुम्हाला पुढे चालत राहायचं आहे. म्हणजे पुढचा मार्ग तुमचा सोपा होतो आणि निश्चित ठिकाणी तुम्हाला पोहोचायला देखील मदत होते. ज्या ठिकाणी तुम्हाला पोहोचायचं आहे, जे तुमचं गंतव्य स्थान आहे, त्या ठिकाणी तुम्हाला निश्चितपणे पोहोचायचं असेल तर तुम्हाला या अडथळ्यांचा सामना करायलाच लागतो आणि ते अडथळे पार केल्यानंतर तुम्हाला तुमचं निश्चित स्थान नक्कीच मिळणार असतं. बाळा, नेहमी लक्षात घे, स्वामींचा हा उपदेश, तू स्वामी तुझे गुरु माऊली आहेत आणि आजच्या दिवशी हे तू ध्यानात घेऊन चाल आणि तुझ्या मनावर रुजवून घे आणि स्वामींवरती निसंकोचपणे सोपव आणि तुझ्या आयुष्यातल्या अडचणींना तुला सामोरं कसं जायचं आहे याची एक दृष्टी तुझ्याकडे निर्माण होईल आणि तसा दृष्टिकोन तुला सापडला तर तुझ्या आयुष्याचं गणित नक्कीच सुटेल आणि तुझ्या आयुष्यामध्ये ज्या अडचणींचा ससेमिरा तुझ्या पाठीशी आहे तो देखील नाहीसा होईल. कारण बाळा, नेहमी लक्षात घे, अडचणी ह्या आपल्या कृतीतून निर्माण होत असतात. त्यामुळे आपली कृती अशी ठेवायची की ज्यामुळे आपण अडचणीत येणार नाही. ह्या गोष्टी नेहमी लक्षात घेऊन चाल आणि नेहमी स्वामींचं नाव तुझ्या मुखात ठेव.
आदिनाम स्वामी तुझं, आदिनाम स्वामी तुझं,
श्री स्वामी समर्थ.